आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. चांदेल हसापूर येथील मंदिरात संप्रदायाच्या वार्षिक कॅलेंडरचं विमोचन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात गावातील श्रद्धाळू आणि संप्रदाय सदस्यांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावानं आयोजित करण्यात आला होता. कॅलेंडरचे प्रकाशन सरपंच तुळशीदास गावस यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी याप्रसंगी संप्रदायाच्या परंपरा आणि योगदानाचं कौतुक केलं. या कॅलेंडरमुळे संप्रदायाच्या उपक्रमांचे नियोजन प्रभावीपणे होईल असं मत त्यांनी व्यक्त केलं.
आयज आमी हांगासर हे सगळे हिंदू एकत्रीत आयिल्ले आसा. ताचो उद्देश हो आसा की आमी हिंदू एकता हो विशय समाजा पर्यंत व्हरच्या खातीर आयचो हो विशय तुमच्या समोर दवरता. कारण आयच्या काळान हिंदू एकत्रीत जावप ही काळाची गरज जावन आसलेली आसा. ताका लागून घरोघरी वचून हिंदू एकत्रीकरण कशें करचें किंवा हिंदू एकत्रीत कितें जावपाक जाय ह्या संदर्भान घरोघरी जावन अवेरनेस करपाची आयज गरज आसा. म्हणून ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक हिंदूंच्या घरा वचून हिंदू धर्म तुमी शिकपाक जाय. हिंदू धर्मा विशीं आमचे जे चरित्र पुरुष आसात, प्रभू श्रीरामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, ह्या सगळ्यांची चरित्रां जी आहा ती चरित्रां ह्या सगळ्या हिंदूंक खबर आसपाक जाय. बरे हिंदूंचे संस्कार जे आहा ते घराघरा पर्यंत पावान छत्रपती शिवाजी महाराजान ज्या पद्दतीन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या पद्दतीन छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आसा ते घराघरा पर्यंत पावपाचे ह्या उद्देशान हे हिंदू सगळे एकत्रीत जाल्लेले आसात. आणि वेगवेगळ्या ठिकाणी अशे हिंदूंचे एकत्रीकरण तुमी जाताना पळयतात. काल मडगांवां दवर्ली हांगासर मोठ्या पद्दतीन हिंदू अशेच एकत्रीत जावन हिंदू एकत्रीकरणा खातीर अवेरनेस करच्या खातीर एकत्रीत आयिल्ले. त्याच पद्दतीन आयज सांजचे आयज आमी हांगा सकाळी हसापूर श्री देवी सातेरीच्या छायाचित्रा खाली एकत्रीत जाल्लेले आसात. सांजचे कोरगांव हांगासर अशेच हिंदू एकत्रीत जावपाचे आसा. विशय होच आसा की देव, देश आनी धर्म ह्या विशयी सगळ्या हिंदूंमध्ये एक प्रकारची जागरूकता तयार जावपाची आनी कसलेच जाती भेद पंथ न मानता हिंदू सगळे एकत्रीत जावचे आनी हिंदू एकत्रीकरण हो एक महत्वाचो विशय जो समाजा पर्यंत पावपाची गरज आसा. आनी हिंदू धर्माचे संस्कार जे आसात ते समस्त हिंदू जनते पर्यंत बऱ्या पद्दतीन पावचे ह्या उद्देशान आयच्या हे अभियान जे आसा ह्या अभियानाच्या माध्यमातून आमी घराघरा वयतले. आयज हांगासर आमच्या मदें ह्या भागाचे हिंदू नेतृत्व तुळशीदास गावस आसात, त्या पद्दतीन ह्या देवस्थानचे अध्यक्ष संतोष मळीकूय हांगा आसात. हे सगळे जे हिंदू नेते आहात ह्या सगळ्या हिंदू नेत्यांक बरोबर घेवन ही जी हिंदू एकत्रीकरण जो आसा हो विशय आमकां फुडें व्हरपाचो आसा. तुमी तुमचो सगळ्यांचो साथ ह्या हिंदू एकत्रीकरणाक आमकां गरजेचो आसा आनी तुमी सगळे एकत्रीकरणा खातीर आमकां साथ दितले. आयज ह्या देवस्थानाचे सगळे पदाधिकारी आहात, त्या पद्दतीन ह्या ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य जे आहात तेंच्यांनी हांगा उपस्थिती लावन हाका जो एक तेंको दिल्लेलो आहा त्या बद्दल हांव तांकां मना पासून धन्यवाद म्हणटा. आनी हांगा जो सगळो हिंदू एकत्रीत जाल्लेलो आहा मना पासून तांचें अभिनंदन करता आनी म्हाजी दोन उतरां थारयता. सगळ्यांक जय श्रीराम. सत्य सनातन हिंदू धर्म की जय, भारत माता की वंदे सियावर राम.
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री देवी सातेरी माता की जय, नमः पार्वती पते. जय श्री
नमस्कार करता सगळ्यांक प्रेमाचो जय सच्चिदानंद. हांगा उपस्थित सगळे गुरुबंधू आनी भगिनीनो, सगळ्यांक नमस्कार करून तुमच्या ह्या पवित्र अशा देवकार्याक माझी खूप खूप शुभेच्छा.